नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अशी रेसिपी पाहतोय ती आपल्याला लहानपणीची आठवण करून देईल, शाळेतली आठवण करून देईल, मित्रांची आठवण करून देईल. तीच लहानपणापासून आजपर्यंत तोंडामध्ये रेंगाळत असणारी चव. तर आज आपण शाळेबाहेर मिळणारे सुके गुलाबजामुन कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहेत, काही मिनिटांमध्ये तुम्ही हे गुलाबजामुन तयार करू शकता. लहानपणी आपण जेव्हा हे गुलाबजामुन खात होतो त्यावेळेस त्याची चव एक वेगळीच होती. तर ती परफेक्ट चव आणण्यासाठी काय करायचं, त्यामध्ये काय घालायचं किंवा आतून खुसखुशीत होण्यासाठी, रसरशीत होण्यासाठी काय करायचं, अगदी परफेक्ट अशी रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर करायला अगदी सोपे आहे. ह्या पद्धतीने तुम्ही हे गुलाबजामुन नक्की करून पहा, तुमच्या मुलांना सुद्धा नक्कीच आवडतील. आपल्या लहानपणीच्या मुलांना गोष्टी सांगत तुम्ही हे गुलाबजामुन त्यांना देऊ शकता. तर आजच्या आपल्या या नवीन पिढीसाठी एक नवीन पदार्थ आज आपण घेऊन आलेलो आहोत. कारण आजच्या मुलांना हे सुके गुलाबजामुन काय असतात ते माहित नाही, कारण आजकाल बाजारामध्ये हे केलं जात नाही. तर आज आपण ती जुनी आठवण जागी करूया आणि मुलांना मुलांबरोबर शेअर करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आपण. त्या अगोदर तुम्हाला रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गुलाबजामुन करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी मैदा, एक वाटी साखर आणि याच वाटीने मोजून पाव वाटी दही घेतलेला आहे. थोडंसं तूप लागणार आहे आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर लागणार आहे. त्याचबरोबर पाव चमचा बेकिंग सोडा लागणार आहे आणि थोडासा आपल्याला रंग लागणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे किंवा हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण एक भांड घेऊयात, त्यामध्ये सुरुवातीला आपण दही घालूयात. दही खूप जास्त आंबट नको, नॉर्मल दही हवंय, खूप जास्त आंबटही नाही किंवा खूप जास्त कमी आंबट सुद्धा नाही. आता हे थोडंसं फेटून घेऊयात. आता यामध्येच आपल्याला घालायचा आहे थोडासा रंग. तुमच्याकडे लिक्विड कलर असेल तर तो घातला तरी चालेल. माझ्याकडे हा पावडर आहे तो मी घालते थोडासा. हा लाल रंग आहे पण मिक्स केल्यानंतर गुलाबी होतो, तर त्यासाठी यामध्ये मी थोडासाच घालते. आता यामध्येच आपल्याला घालायचा आहे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. सोडा जास्त घालू नका, अगदी पाव चमचा, चिमूटभर, दोन चिमूट तुम्ही टाकल्या तरीही चालेल. आणि अगदी थोडंसं तूप घालायचं आहे, साधारण एक चमचा. तुपामुळे या गुलाबजामवरती चकाकी छान येते आणि गुलाबजामुन आतून मऊ होतात, तर त्यासाठी यामध्ये तूप मी घालते आहे. आणि चवीला सुद्धा हे गुलाबजामुन खूप मस्त लागतात तुपामुळे. तर तुम्ही पाहू शकता हे जे दही आहे ते छान हलकं झालेलं आहे, फुगलेलं आहे. तर यामध्येच आता आपल्याला मैदा घालायचा आहे. मैदा मी दोन वेळा छान चाळून घेतलेला आहे, चाळून घ्या. आता हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालूया. आता आपण हे बाजूला काढूयात आणि यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि याचा हाताने गोळा तयार करून घेऊयात. अगदी हलक्या हाताने फक्त आपल्याला हे पीठ जे आहे ते गोळा करून घ्यायचं आहे, खूप जास्त दाबून मळू नका. इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. अशा पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, खूप जास्त घट्ट करायचं नाही. अशा पद्धतीने अगदी हलकं नॉर्मल पीठ मळून घ्यायचं आहे, खूप जास्त चुरून सुद्धा, दाबून चुरून सुद्धा घ्यायचं नाही. तर अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला फक्त हे गोळा करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि दहा मिनिटांसाठी हे पीठ आपण असंच बाजूला ठेवूया. सुरुवातीला आपण कढईमध्ये साखर घालूया आणि याच वाटीने मोजून पाव वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. तर एक वाटी साखरेसाठी पाव वाटी पाणी लागतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुरुवातीला जोपर्यंत या पाकाला उकळी येत नाही, साखर पूर्णपणे विरघळत नाही, तोपर्यंत गॅस आपल्याला फुल ठेवायचा आहे आणि फुल गॅसवरती याला उकळी काढून घ्यायची आहे. पाकाला आपल्या उकळी आलेली आहे, पण हा पाक आणखीन तयार झालेला नाही. तर एक दोन मिनिटे आपण हा पाक शिजवून घेऊया. तर आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे. जेव्हा आपण बोटावरती पाक घेतो त्यावेळेस तो पाक बोटांना चिकटला पाहिजे आणि त्याची एक तारी तार तयार झाली पाहिजे. असा पाक आपल्याला तयार करायचा आहे. खूप घट्टही करायचा नाही किंवा खूप पातळ सुद्धा ठेवायचा नाही. तर खूप पातळ ठेवला तर काय होईल, गुलाबजामुन खूपच मऊ पडतील आणि खूप जर घट्ट केला तर त्याची साखर तयार होईल. त्यासाठी पाक व्यवस्थित केला पाहिजे. तर तो कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवते. आणि जेव्हा आपण असा बोटावरती घेतो तर बोटावरती सुद्धा हलकीशी तार तयार होते.
तुम्ही पाहू शकताय इथे माझे बोट एकमेकांना चिकटतायत आणि हलकीशी याला तार तयार होते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. तर इथे आपला पाक तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा पाक आपण बाजूला ठेवूया. आपलं पीठ मळून जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहेत आणि पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे. तर आता आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे किंवा यातलं थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे. तर हाताला थोडंसं तूप लावा, म्हणजे काय होईल की हे पीठ हाताला चिकटणार नाही, किंवा सुकं पीठ लावलं तरी चालेल. तर इथे मी सुकं पीठ घेतलेलं आहे, यातला एक गोळा काढून घेऊयात आणि याची एक अशी लांब दोरी तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे असं व्यवस्थित पिठामध्ये घोळवून घेतलं की याचे आपल्याला गुलाबजाम छान तोडता येतात. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित याची गोल अशी दोरी करून घ्यायची आहे, एक रोल तयार करून घ्यायचा आहे. आणि आता काय करायचं, आपल्याला याचे छोटे छोटे गुलाबजामुन तोडून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, याला गोल वगैरे करायची काहीच गरज नाही, याला फक्त तोडून हे तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे गुलाबजामुन तेलामध्ये, तेल आपलं मीडियम गरम झालेलं आहे, खूप जास्तही कडक करू नका, मीडियम गरमच करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपण हे गुलाबजामुन टाकूयात. गॅस जास्त फुल ठेवू नका आणि खूप कमी सुद्धा ठेवायचा नाही, तर मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपले गुलाबजामुन एक एक वर उचलून यायला लागलेले आहेत आणि याचाच अर्थ आपले गुलाबजामुन आतून चांगले जाळीदार खुसखुशीत होणार आहेत. एकसारखं याला हलवत राहायचं आहे, म्हणजे छान चहूबाजूने हे छान भाजले जातात. खूप जास्त लाल सुद्धा करायचे नाही, तर त्यासाठीच आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा, म्हणजे आतपर्यंत छान भाजले जातात आणि याचा जो रंग आलेला आहे तो अजिबात कमी होत नाही. तर तुम्ही जेवढं जास्त तळाल तेवढं जास्त ते कडक होतील आणि तो रंग सुद्धा उडेल. तर त्यासाठी आपल्याला मीडियम गॅसवरती छान तळून घ्यायचे आहे. आता हे गुलाबजामुन आपले छान तळलेले आहेत, आता आपण हे काढून घेऊयात.
मस्त तुम्ही पाहू शकताय रंग खूप छान आलेला आहे. पूर्ण यातलं तेल निथळून घ्यायचंय आणि डायरेक्ट हे गरम गरम पाकामध्ये जाम गुलाबजामुन घालायचे आहेत. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा तळून घेऊया. वरून थोडेसे कडक, आतून खुसखुशीत आणि जाळीदार. तर इथे आपले मस्त असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त अशी आतून जाळी पडलेली आहे आणि रसरशीत आतून दिसतंय. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त अशी रेसिपी आहे आणि मुलांच्या आवडीची आहे. तर शाळेच्या बाहेर मिळणारे गुलाबजामुन कसे असतात हे आजच्या मुलांना माहिती नाही, तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता, मुलांना नक्कीच आवडेल. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच हे सुके गुलाबजामुन करून बघा, चवीला सुद्धा मस्त लागतात. याच पद्धतीने तांदळाच्या पिठाचे सुद्धा गुलाबजामुन केले जातात, पण ओरिजिनल चव ही मैद्यापासून मिळते. तर त्यासाठी इथे मी मैद्यापासून हे गुलाबजामुन बनवून दाखवलेले आहेत. तर आजची आपली ही गुलाबजामुनची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पाहू शकताय हे गुलाबजामुन एकदम सुके झालेले आहेत, याचा अर्थ पाक आपला एकदम परफेक्ट झालेला आहे. तर कसा करायचा तो आपण पाहिलेलाच आहे, त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. शाळेची जुनी आठवण करून देणारी ही रेसिपी आहे. आपल्या मुलांना आपल्या शाळेतल्या गोष्टी सांगून तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. बघा आपल्या मुलांना सुद्धा ह्या हे गुलाबजामुन नक्कीच आवडतील आणि ते सुद्धा आवडीने खातील. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.